सुंदर किमतीचा नरदेह भगवान परमात्म्याने प्राप्त करून दिला. पण आपण एकाने विचार करून केला नाही की कशा करता दिला, एकाने सुद्धा विचार केलेला नाही. का केला नाही? तर ह्याची किंमतच कळाली नाही. अण्णा, विकत घेतलेल्या वस्तूची किंमत कळते, पण फुकट वाटलेल्या वस्तूची किंमत कळत नाही. बुरुजाची माती नेऊन जर एक जणांनी बाजारात विकली का नाही भस्म म्हणून, तिथं गर्दी पडत, भस्म म्हणून. हा, आणि चांगला ओरिजिनल भस्म फुकट नाही म्हणत हे आपलं सगळं काय चाललेलं आहे म्हणा, उलट चालेल. मग मागोता हाची जन्म नाही, महाराजांनी सांगितलं, कितीतरी प्रमाण सांगितले महाराजांनी. दिलेला नरदेह हा फुकाट आहे म्हणून त्याची किंमत कळायला नाही. आणि किंमत जर कळाली तर ह्या देहाला पवित्रता कोणामुळे हे कळायला वेळ लागला. मग त्याला काय करावं लागतंय महाराज? मलिन झालेलं भांड आहे, मलिन झालेलं. हा. आणि त्याला भात्यामध्ये घालून महाराज पितांबराने घासल्यावर कसं चकाकी, तसं या देहाला अंतकरणाला चकाकी जर चढवायची असेल तर महाराज सांगतात की संतांच्या संगतीत गेल्याच्या नंतर ते देतील त्या मंत्राचा उपदेश घेऊन जर आपण वाणीनं त्याचं नामस्मरण घेतलं तर वाणी सुद्धा, आणि वाणीला नाम येणं ह्याला सुद्धा पुण्यच लागतं.